शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी दिव्यांगांचं आंदोलन. भगव्या टोप्या व प्रभू श्रीरामाच्या शाली घालून दिव्यांगांचं घंटानाद आंदोलन. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं आंदोलन. भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार अपंग क्रांती व दिव्यांग क्रांतीच्या सर्व दिव्यांगांनी भगव्या टोप्या आणि प्रभू श्रीरामच्या शाली घालून घंटानाद आंदोलन सुरू केले. राज्यातील दिव्यांगांना प्रतिमहा रुपये सहा हजार पेन्शन तातडीनं लागू करण्यात यावी व उत्पन्नाची अट दीड लाख करण्यात यावी. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुसज्ज अशा दिव्यांग भवनाची निर्मिती करावी. शासन निर्णयानुसार दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. राज्यातील दिव्यांगांना व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी शासन निर्णयानुसार दोनशे चौरस फूट जागा उपलब्ध करून द्यावी. दिव्यांगांकरिता संपूर्ण राज्यात फिरती विक्री केंद्र दिलेली आहेत, ती वाहने अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत, ती परत घेऊन चांगल्या प्रतीचं वाहने दिव्यांगांना परत देण्यात यावीत. दिव्यांगांना राजकीय आरक्षण देण्यात यावं. राज्यातील आमदार व खासदार निधी खर्च करण्यात येत नाही तरी वार्षिक तीस लाख निधी दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी तातडीनं खर्च करण्यात यावा. शासन निर्णयाप्रमाणे दिव्यांग विकास महामंडळाकडून दिव्यांगांना वितरित केलेल्या कर्जमाफी करण्यात यावी व शासकीय जमीनदाराची अट रद्द करण्यात यावी. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वयंरोजगाराकरिता स्टॉल देण्याचं धोरण तयार करून ते स्टॉल दिव्यांगांना तातडीनं वाटप करण्यात यावं. दिव्यांग कल्याण विभाग स्थापन केल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीतील सदर विभागाकरिता दोन हजार त्रेसष्ट पदे मंजूर करण्यात आली आहेत, परंतु आजतागायत भरली गेलेली नाहीत, ती तातडीनं भरण्यात यावीत. संजय गांधी निराधार योजना आणि महापालिका हद्दीतील दिव्यांगांना दरमहा नियमित निर्वाह भत्ता मिळण्यात यावा. अशा विविध मागण्यांकरिता राज्यव्यापी आंदोलन प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेतर्फे आज सव्वीस जानेवारी रोजी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रहार अपंग क्रांती संस्था व प्रहार दिव्यांग क्रांती संस्थाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पोपट शेळके, जिल्हा सचिव हमीद शेख, अरविंद म्हस्के, रघुनाथ दत्तावळे, विठ्ठल जाधव, मनीषा जगताप, मोहसिन शेख, संदीप विटकर आदी दिव्यांग प्रतिनिधी भगव्या टोप्या आणि प्रभू श्रीरामांच्या शाली घालून आंदोलनाला उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या दिव्यांगाचं न दैवत आदरणीय बच्चू कडू यांच्या आदेशानुसार पूर्ण राज्यभर हे दिव्यांगांचं आंदोलन विविध मागण्यासाठी इथे होत आहे. आणि या प्रसंगी आमच्या पूर्ण जिल्ह्यातून राहुरी, पाथर्डी, शेवगाव, जामखेड त्याचप्रमाणे शहरातील सर्व दिव्यांग बंधू या आंदोलनाला हजर राहिलेले आहेत. आज गेली पंचवीस वर्षापासून दिव्यांगाचं काम करत असताना आजचे जे राजकीय लोक आहेत त्या राजकीय लोकांनी फक्त दिव्यांगांच्या मताचाच वापर केला, परंतु शासन निर्णय असताना देखील आमदार खासदार दिव्यांगाचा तीस लाख रुपये निधी काही खर्च करत नाहीत. म्हणून हे आमच्या जिल्हाभरातील सर्व दिव्यांगांनी त्या त्या क्षेत्रातील जे काही आमदार खासदार असतील त्यांना मागणी करून आपल्या दिव्यांगाच्या पुनर्वसनासाठी तीस लाख रुपये खर्च करावेत, अशा पद्धतीची आमची ही एक मागणी आहे. आणि दिव्यांगांना आजच आमचे मित्र मधुकररावांनी सांगितलं की प्रत्येक दिव्यांग व्यक्तींना सहा हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, ही प्रामुख्याने आमची राज्यभरात ही मागणी आहे आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा दिव्यांगाचा लढा चालूच राहील. जय प्रहार.
आज प्राजक प्रजासत्ताक दिनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये नामदार बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिस समोर प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. त्यात प्रामुख्याने आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा अपंगा अपंगाला आंदोलन करण्याची वेळ येत आहे. कारण की अपंगाचे दीड हजार रुपये पेन्शन आहे, त्याची वाढ होऊन ती सहा हजार रुपये व्हायला पाहिजे. असं पूर्ण भारतामध्ये सगळ्यात पूर्ण भारतामध्ये सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेचं मानधन मिळतं म्हणजे दीड हजार, बाकीच्या राज्यामध्ये सहा हजार, चार हजार, तीन हजार मिळतं. आणि हे इतकं तुटपुंज दिव्यांगाचं उदरनिर्वाह होणं सुद्धा मुश्किल आहे. दिव्यांगांना दोनशे स्क्वेअर फूट जागा मिळायला पाहिजे. अपंगत्व महामंडळ आहे त्याला जामीनाची जामीनदाराची अट रद्द केली पाहिजे. विना विना अडथळा अपंगाला सुसहाय्य जीवन जगण्यासाठी दिव्यांगासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा मिळून दिव्यांगाला स्वातंत्र्य जागा दिली पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येत आहे.
प्रथमतः मी आज सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा प्रहार संघटनेच्या वतीने देतो. आज जिल्हाधिकारी कार्यालय समोर बच्चूभाऊच्या आदेशाने आम्हाला बसावं लागतंय आमच्या मागणीसाठी. हे खूप दुर्दैवी बाब आहे, कारण ह्या अपंगांनी आतापर्यंत फक्त हे ह्या इथं म्हणजे आंदोलन करूनच आपल्या सर्व मागण्या मान्य करायचं हे केलंय. हे प्रत्येक वेळेस आपल्या अपंगांना मागण्या ह्या आंदोलन करूनच मागावं लागत आहेत, कारण शासन निर्णय असताना देखील शासन ह्या ह्या गोष्टीकडे लक्षच देत नाहीये. शासनाने प्रामुख्याने ह्या अपंगाच्या सर्व वेदना समजून घेऊन ह्या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजे. हे जर पाहत नसतील तर यांचा जाहीर आम्ही ह्या ठिकाणी इथं निषेध करतो. कारण ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने प्रजाला सत्ता मिळाली पण अपंगाला सत्ताच मिळाना. कारण ही सत्ता भेटली पाहिजे, कुठतरी आमचे दुःख समजून घेतले पाहिजे. अपंगाचे दुःख समजून घेत नाहीत, हे अतिशय दुर्दैवी हे आतापर्यंत हे इतिहास झाला आहे. पण ह्या गोष्टी इथं थांबल्या पाहिजे. अपंगांना समजून घेऊन अपंगाच्या सर्व मागण्या मान्य केल्या पाहिजे, अशी मी ह्या इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आज प्रामुख्याने मागणी करतो. आणि परत एकदा आम्ही सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या प्रहार संघटनेकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय जय महाराष्ट्र.